रामनवमीच्या पावन दिवशी अमरावतीत धर्म श्रद्धा आणि भक्तीचा संगम पाहायला मिळाला श्री महाकाली माता शक्तीपीठ प्रतिष्ठान यांच्या वतीने तीस मार्च ते सहा एप्रिल दरम्यान श्री चंडी हवायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते या धार्मिक पर्वाचा समारोप राम जन्मोत्सव महाआरती आणि महाप्रसादाने झाला आहे या पवित्र सोहळ्यात सिटीन्यूज चे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया आणि त्यांच्या पत्नी यांचीही उपस्थिती लाभली श्री महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठा यांच्या वतीने अमरावतीत एक भव्य धार्मिक सोहळा आयोजित करण्यात आला तीस मार्च ते सहा एप्रिल या कालावधीत श्री चंडी हवनात्मक महायज्ञ पार पडले या यज्ञात मंत्रोच्चार हवनकुंडात आहुती आणि भक्तांचा अखंड सहभाग पाहायला मिळाला

अब शुरुआत से GK आती छोड़ेंगे पंडित जी हर खंड पर एक एक व्यक्ति हो जाइए ना रामजन्मोत्सवाच्या निमित्ताने भव्य महाआरती आयोजित करण्यात आली त्या दिव्य क्षणाचा लाभ घेण्यासाठी सिरीन्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सुजेतिया व त्यांच्या पत्नी यांनी उपस्थित राहून महाआरतीत सहभाग घेतला कार्यक्रमात अनेक श्रद्धावान नागरिक सहभागी झाले होते पूर्ण श्रद्धेने राम होती। त्यांनी महायज्ञ व प्रसाद याचा लाभ घेतला कार्यक्रमानंतर भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था औरंगाबाद चे आहे फ्री आप उसमें एक रुपया हम लोग लेंगे जनु संस्कार में सब चीज विधि विधान से कराएंगे ब्राह्मण लोग भी रहेंगे हम लोग भी रहेंगे जो भी जनव संस्कार लेंगे वो भी रहेंगे माता प्रतिष्ठान की ओर से उसने लाभ लिया बाबा जी के मार्गदर्शन में हमेशा ऐसे धार्मिक सामाजिक कार्य होते रहे रामनवमीच्या निमित्ताने अमरावतीत भक्तीचा संगम पाहायला मिळाला श्री महाकाली शक्तिपीठ प्रतिष्ठान यांच्या या उपक्रमातून समाजात धार्मिक आणि आध्यात्मिकतेचा जागर झाला आहे